भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. nityaswamidarshan श्री swamisamarth. दुसऱ्या दिवशी पहाटे स्वामी मंगळवेढ्यात प्रकट झाले. औदुंबराखाली पारावर बसले. पहाटेपूर्वीचा विरळ काळोख सर्वत्र पसरलेला होता. गावाला अजून जाग यायची होती. स्वामींच्या भोवती प्रकाश पसरलेला होता. कृष्णभट कापशीकर नावाचा एक दत्तभक्त त्या अंधार भरल्या पहाटे देवपूजेसाठी फुले गोळा करायला बाहेर पडला होता. त्याची नजर दूरवर गेली तेव्हा त्याला औदुंबराखाली प्रकाश दिसला. कृष्णभट प्रकाशाच्या दिशेने झेपावला. तेथे त्याला swamisamarth ध्यानस्थ अवस्थेत बसलेले दिसले. कृष्णभटांनी त्या तेजस्वी यतिपुरुषाला साष्टांग नमस्कार घातला. स्वामींनी डोळे उघडले. त्यांची नजर कृष्णभटावर स्थिर झाली. स्वामी बोलायला लागले, तुला मागले काही आठवणार नाही, परंतु तुला सांगतो, तुझी दत्तोपासना अनेक जन्माची आहे. हा तुझा अखेरचा जन्म. तुझे पुण्य फळाला आले आहे. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला काय हवे ते माग. तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. निसंकोचपणे माग. कृष्णभट स्वामींच्या चरणांना घट्ट धरीत बोलला, स्वामी, आपल्या कृपेने माझे उत्तम चालले आहे. तुम्ही श्री दत्तावतारी आहात. काल रात्री गावात ही बातमी आली तेव्हापासून तुम्हाला भेटायला मी उत्सुक होतो. माझे भाग्य थोर, तुमची भेट पहाटेच झाली. असे म्हणत कृष्णभटाने गोळा केलेली फुले स्वामींच्या मस्तकावर उधळली. स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. कृष्णभटाचे सात्विक व्यक्तिमत्व आणि निखळ प्रेम स्वामींना जाणवत होते. कृष्णभटाने स्वामींना विनंती केली, स्वामी, आपण इथे पारावर बसला आहात. आपण माझ्या घरी चला. मी आणि माझी पत्नी आम्ही दोघे तुमची षोडशोपचारे पूजा करू. तुमचे आशीर्वाद लाभले तर अधिक आनंद मिळेल. स्वामींनी मोठ्या प्रेमाने कृष्णभटाला दोन्ही दंडांना धरून उठवले आणि म्हटले, तू जा, मी येईन तुझ्या घरी. श्री swamisamarth जय जय swamisamarth. श्री swamisamarth जय जय swamisamarth.